नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, ही एक पोस्ट सोशल मीडियावर मी देखील शेअर केलेली आहे. प्रशांत परबत नावाच्या फेसबुक अकाउंटवरनंही शेअर झालेली आहे. तर ही संतोष देशमुख जे मस्साजोगचे सरपंच ज्यांचा खून झाला त्यांच्याबद्दल आहे. तर फार महत्त्वाची आहे. सर्व बहुजन जे मित्रमैत्रिणी असतील की जे RSS भाजपच्या आयडिओलॉजीला समर्थन करतात, तर ही आयडिओलॉजी नेमकी कशी आहे याचं एक बोलकं उदाहरण या पोस्टमध्ये वर्णन केलेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघात काम करणाऱ्या सर्व मित्रांना सांगू इच्छितो, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हे नमिता मुंदडा म्हणजे भाजपच्या उमेदवार यांच्या विधानसभेचे बूथप्रमुख होते, म्हणजे ते हिंदुत्वाच्या बाजूने होते. परंतु एकाही संघाच्या मित्राने साधी श्रद्धांजलीची पोस्ट देखील केली नाही, साधी कमेंटही नाही. तुम्ही बांगलादेशच्या हिंदूंवर बोलता, इथं एका हिंदुत्वासाठी लढणाऱ्या सरपंचाचा अतिशय निघृण खून केला आहे. मारून मारून जीव जाताना पाणी मागितले तर खुनी तोंडात मुतलेत. छातीवर उड्या मारल्याने बरगड्या मोडून हृदयात घुसल्या. त्या सरपंचाचं लिंग जाळण्यात आलं, डोळे जाळण्यात आले. हिंदुत्वासाठी लढणारा 19 पुरस्कार गावाला मिळवून देणारा सरपंच दिवसाढवळ्या मारला गेला. कुठे आहे विवेक विचार मंच? कुठे आहेत हिंदुत्ववादी मित्र? का नाहीत तुमच्या पोस्ट? आरोपीला जात नसते म्हणतात ना, निदान माणुसकीच्या नात्याने तरी तुम्ही बोललं पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी नेमलेली SIT काय भारे बांधते हे सर्वांना माहीत आहे. यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत का? तर मित्रांनो, तुम्ही जेव्हा हिंदुत्व हिंदुत्व नावाने यांना RSS BJPला इलेक्शनमध्ये सपोर्ट करता, ते आपसात आपल्यामध्ये द्वेष पसरवतात, हिंदू विरुद्ध मुस्लिम, OBC विरुद्ध मराठा, आणि याच्यामध्ये जे लोक त्यांना मदत करतात त्या लोकांवर जेव्हा अशी वेळ येते तेव्हा भाजपचं सरकार आहे त्या सरकारच्या विरोधामध्ये आवाज उठवायचा नाही म्हणून ते एका हिंदुत्वासाठी लढलेल्या, भाजपासाठी लढलेल्या सरपंचाचा, वेल नोन ॲक्टिव्ह सरपंचाचा खून होतो, निगरून खून होतो, तरीसुद्धा ते आवाज उठवत नाहीत, सरकारला प्रश्न विचारत नाहीत की तुम्ही कधी याच्यावर ॲक्शन घेता, याचे मारेकरी तुमच्या सरकारमध्ये आहेत, सरकारमध्ये मंत्री बनतायत, याच्याबद्दल काहीच विचारत नाहीत. म्हणजे यांना आपला हिंदुत्ववादी साथीदार मेला, मारला गेला, निगरूनपणे मारला गेला, याच्याशी काही घेणं देणं नसतं RSS आणि BJPला. जर त्याच्यावर आवाज उठवणं हे त्यांच्या सरकारला अडचणीचं होणार असेल तर ते गप राहतात. जर आवाज उठवणं हे विरोधी लोकांना, विरोधी पार्ट्यांना त्रास होणार असेल आणि भाजपा RSSला त्याचा फायदा होणार असेल तर ते आवाज उठवतात. इतकं यांची सेल्फिश, मीन माइंडेड भूमिका आहे हे यातून स्पष्ट होतं. तर हे सगळ्या जे मी आता बघतो, काही मराठा, कुणबी, माळी, वंजारी, धनगर, राजपूत हे लोक काहीच त्यांचा वैयक्तिक फायदा नाही, समाजाचा काहीच फायदा नाही, तरीसुद्धा हिंदुत्व हिंदुत्व आणि RSS BJPचं समर्थन करत राहतात. आणि तेव्हा जेव्हा त्यांच्या शेतमालाला भाव येत नाही, त्यांच्या शाळा बंद पडतात, त्यांच्या हॉस्पिटल्सकडे दुर्लक्ष होतं, त्यांच्या विरोधात, शेतकऱ्यांच्या विरोधात, आरक्षणाच्या विरोधात, स्कॉलरशिपच्या विरोधामध्ये निर्णय घेतले जातात, इकॉनॉमी डाऊन होते, बेरोजगारी होते, त्यावेळेला काहीच ह्या हिंदुत्ववादी संघटना काम करत नाहीत. तेव्हा हे बहुजन जे तरुण आहेत ह्यांना काहीच कळत नाही की अरे आपल्या हक्काची, आपल्या पुढच्या पिढींच्या हक्काची जी बाब आहे हिच्यावरच या हिंदुत्ववादी संघटना गप्प बसतात. आणि बांगलादेशमधल्या परदेशातल्या हिंदूंवर कुठेतरी हल्ला झाला की नाही झाला आपल्यालाही माहीत नाही, ती एक फक्त एक अफवा उठवून दिली की काय की खरं आहे, याच्यासाठी तुम्ही आंदोलनं करतात आणि त्याच्यासाठी रस्त्यावर उतरतात. लक्षात घ्या, म्हणजे काल्पनिक शत्रू तयार करायचा, कोणाला तरी मुसलमानाला, देशाला किंवा मुस्लिमांना शत्रू तयार करायचं, हिंदू धोक्यात आहे सांगायचं. आणि जेव्हा हिंदू हे तुमचे इथे प्रत्यक्षात मारले जात आहेत त्यांच्या गावामध्ये, त्याच्याबद्दल काहीच करायचं नाही. हे बहुजनांना कळलं पाहिजे. तुम्ही बहुजन नसाल, तुम्ही सवर्ण असाल आणि तुमचा अजेंड्यामध्येच मनुस्मृतीचं इम्प्लिमेंटेशन, मनुवाद, ब्राह्मणवाद इम्प्लिमेंट हे तुमच्या घरातनंच चालतं, तुम्ही त्या त्या वर्गाचे असाल तर तो वेगळा भाग आहे, पण तुम्ही सवर्ण पण नाही, मनुस्मृतीमुळे तुम्हाला काही फायदा पण नाही आणि तुम्ही तिच्या विचारसरणीच्या प्रचार प्रसारासाठी आणि त्यांची राजकीय ताकद वाढवण्यासाठी हिंदुत्व हिंदुत्व करत असाल तर तुमच्यासारखा भरकटलेला कोणीही नाही. मित्रांनो, ही पोस्ट फार महत्त्वाची आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि जागं करा. गुलामगिरी फार वाढलेली आहे मित्रांनो. अजून मी या विषयावर एक व्हिडिओ बनवणार आहे लवकरच. माळी समाजातल्या एका मित्राबद्दल आहे, माझा एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मित्र आहे, त्या मित्राची एक पोस्ट आहे, तिच्यावर मी व्हिडिओ बनवतो आहे. आणि लोक कसे गुलाम झालेत, बंदिस्त झालेत या ब्राह्मणवादामध्ये की त्यांना काही सुचेनासं झालेलं आहे. हे बोलतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.